आज या सर्कलच्या मायबाप शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, तुमचं पंचायत समितीचं कुठलंही काम पैसे घेतल्याशिवाय होत नाही याची मला कल्पना आहे. पण जसं माझ्या गावामध्ये पारदर्शक आणि बगर पैशाचं काम करून दाखवलं, तसं प्रत्येक शेतकऱ्याला मी आवाहन करतो की तुम्हाला एक रुपये खर्च पंचायत समितीच्या गाय गोठ्यासाठी, पंचायत समितीच्या विहिरीसाठी, पंचायत समितीच्या मस्टरसाठी येऊ देणार नाही.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वडोद बाजार जिल्हा परिषद सर्कलमधून सरपंच मंगेश साबळे हे आता जिल्हा परिषदेची निवडणूक लढत आहेत आणि शिवसेनेकडून त्यांना उमेदवारी देखील मिळाली आहे. हातामध्ये धनुष्यबाण सुद्धा आला आहे. पण मात्र मंगेश साबळे जेव्हा सरपंच होते तेव्हा त्यांनी गावकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन केले होते. गावासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणला होता. मग आता संपूर्ण सर्कलचा विकास करण्यासाठी मंगेश साबळे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. म्हणून त्यांनी शेतकऱ्यांना नेमकं काय आव्हान केलंय बघा हा व्हिडिओ.
मायबाप जनता, मागच्या तीन वर्षामध्ये माझ्या गावामध्ये जवळपास दीडशे विहिरी मी मंजूर केल्या. पाचशे रुपयाची नोट सुद्धा मला सामान्य नागरिकाची माहीत नाही. पाचशे रुपये सुद्धा मी सामान्य नागरिकाचे घेतले नाही. मागच्या तीन वर्षामध्ये सात ते आठ कोटीचे कामं माझ्या गावामध्ये मी केले आणि प्रामाणिकपणे पारदर्शकपणे काम कसं करतात हे या जनतेला दाखवून दिलं. आज या सर्कलच्या मायबाप शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, तुमचं पंचायत समितीचं कुठलंही काम पैसे घेतल्याशिवाय होत नाही याची मला कल्पना आहे. पण जसं माझ्या गावामध्ये पारदर्शक आणि बगर पैशाचं काम करून दाखवलं, तसं प्रत्येक शेतकऱ्याला मी आवाहन करतो की तुम्हाला एक रुपये खर्च पंचायत समितीच्या गाय गोठ्यासाठी, पंचायत समितीच्या विहिरीसाठी, पंचायत समितीच्या मस्टरसाठी येऊ देणार नाही. पारदर्शक आणि अति प्रामाणिक सिस्टम या ठिकाणी या वडोद बाजार सर्कलची मी करून दाखवेल. आणि म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या पोराला माझी आग्रहाची विनंती आहे, या शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीमागं उभं राहा, या सर्कलमधला भ्रष्टाचार संपवा. त्यांचीच सत्ता असताना देखील तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये जमा करण्यात आले आणि हा जर का भ्रष्टाचार संपवायचा असेल त्याला एकमेव पर्याय हा मंगेश साबळे आहे हे तुम्हालाही माहिती आहे. म्हणून या वडोद बाजार सर्कलच्या मायबाप जनतेला विनंती करतो की या मंगेश साबळेच्या पाठीमागं उभं राहा. जय जवान, जय किसान.
ऐकलं मंगेश साबळे यांनी काय सांगितले? मंगेश साबळे यांनी सांगितलं की त्यांनी दीडशेपेक्षा जास्त विहिरी मंजूर करून आणल्या. कुठल्याही शेतकऱ्याकडून एक रुपयासुद्धा त्यांनी घेतलेला नाही. त्यांनी कोणाचीही काही आर्थिक मदत घेतली नाही आणि दीडशे विहिरी मंजूर करून आणल्या. तर गावाच्या विकासासाठी सात ते आठ कोटी रुपयाचा निधी मंगेश साबळे यांनी आणलेला आहे आणि त्याच माध्यमातून संपूर्ण गावाचा विकास मंगेश साबळे यांनी करून दाखवलेला आहे. मग आता गावाचा विकास झालेला आहे, आता जिल्हा परिषद सर्कलचा विकास करायचा आहे, म्हणून मंगेश साबळे हे आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत.
पण मात्र मंगेश साबळे हे या अगोदर अपक्ष होते, कुठल्याही पक्षाला ते थेट भिडत होते, अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना थेट भिडून आंदोलन करून आपल्या मागण्या पूर्ण करून घेत होते. मग एक अपक्ष सरपंच जर गावासाठी सात ते आठ कोटी रुपयाचा निधी आणतो, गावातल्या दीडशेपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या विहिरी मंजूर करून आणतो, मग असाच जर एक युवक एक सरपंच जिल्हा परिषदेचा सदस्य होत असेल तर नक्कीच जिल्हा परिषद सरकारमधल्या संपूर्ण गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि ज्या विहिरी दीडशे होत्या त्याचा आकडा हजारच्या पार गेल्याशिवाय राहणार नाही, असे देखील मंगेश साबळे यांच्या बोलण्यातून लक्षात येतं. पण मात्र याच मंगेश साबळे यांनी लोकसभेची निवडणूकसुद्धा लढवलेली होती आणि अपक्ष म्हणून मंगेश साबळे यांनी दीड लाखापेक्षा जास्त मताधिक्य घेतलं होतं. मग आता थेट लोकसभेवरून जिल्हा परिषदेची निवडणूक मंगेश साबळे लढत असल्यामुळं काही जण मंगेश साबळे यांच्यावर टीका करतायत आणि म्हणतायत जिल्हा परिषदेची निवडणूक लढवायचीच होती तर अपक्षच निवडणूक लढवायला पाहिजे होती, उगाच कोणत्या पक्षामध्ये जायला नव्हतं पाहिजे, असं काही जण म्हणत आहेत. पण मात्र सत्तेपुढं शहाणपण चालत नाही. गावाचा विकास करण्यासाठी, संपूर्ण सर्कलचा विकास करण्यासाठी, कोणताही विकास करण्यासाठी जास्तीत जास्त निधी मंजूर करून आणण्यासाठी सत्तेमध्ये जावंच लागतं, तरच गावाचा विकास होतो, असं देखील आपल्याला अनेक माध्यमातून समजतं. मग कुठंतरी मंगेश साबळे यांनी सत्तेमध्ये सहभागी होऊन गावाला आणि जिल्हा परिषद सर्कलला जास्तीत जास्त निधी मिळेल आणि त्यांचंसुद्धा जे राजकीय वर्चस्व आहे ते राजकारणामध्ये मजबूत होईल म्हणून त्यांनी घेतलेला हा निर्णय असावा, असं देखील आपल्याला या ठिकाणी समजतं. पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, धनुष्यबाणावर ते निवडणूक लढवत आहेत, खरंच मतदारसंघातली जनता त्यांच्या पाठीमागं त्याच पद्धतीनं ठामपणानं खंबीरपणानं उभा राहील का? आणि एक शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं पोरगं जर जिल्हा परिषद सदस्य होत असेल आणि जर संधी चालून आली तर भविष्यात आमदार देखील होत असेल तर नक्कीच मतदारांनी त्यांच्या पाठीमागं ठामपणानं उभा राहायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.